श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते अकरा ऑगस्टला आहे श्रावण महिन्यातील तिसरा श्रावणी सोमवार यावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात श्रावणातील व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते तसेच श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी दूध बेलपत्र धतुरा मध इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे विशेषतः सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात यंदाच्या श्रावणात चार श्रावणी सोमवारचे व्रत आहे या श्रावणातील दर सोमवारी महादेव म्हणजेच शंकराच्या पिंडीवर शिवामूठ म्हणून वेगवेगळे धान्य अर्पण करण्याची परंपरा आहे तिसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अकरा ऑगस्टला शिवामूठ आहे मोग चौथ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अठरा ऑगस्टला शिवामूठ आहे जव देवशैनी एकादशीच्या दिवशी हरी विष्णू चार महिन्याच्या योग निद्रेत जातात आणि त्यावेळेस या समस्त विश्वाचा कारभार हा महादेवांच्या खांद्यावर असतो आणि म्हणूनच या चातुर्मासामध्ये महादेवांच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं महादेव हे सर्व वाईट गोष्टींचे नाश करणारे आहेत आणि म्हणूनच जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या आयुष्यामध्ये असणारी जे संकट आहेत वेगनं आहे दोष आहेत दारिद्र्य आहे ते दूर झालं पाहिजे म्हणून आवर्जून आपल्याला महादेवांची पूजा आणि ही करायची आहे तसेच श्रावण महिन्यामध्ये आपल्याला दररोज शिवलीलामृताचा अकरावा अध्याय पठन करायचा आहे आता तुम्हाला दररोज पठन करणं शक्य नसेल तर किमान श्रावणातील सोमवारी तुम्हाला या अध्यायाचं पठन हे करायचं आहे तसेच संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला श्री शिवाय नमस्तोभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नम शिवाय स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे तसेच आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्त्राचं सुद्धा दररोज पठन हे करायचं या स्तोत्राचं पठन केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य दूर होतं धार्मिक दृष्ट्या हा दिवस अतिशय महत्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात आणि म्हणूनच आज श्रावणातील सोमवारी आपल्याला संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता इडापिडा भांडणं ग्रहदोष वासुदोष पितृदोष शत्रुबिडा तर दूर होणारच आहे पण आपलं सातपिड्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरावर अखंड महादेवांची कृपा ही होणार आहे तर ती कोणती वस्तू जाळायची कोणत्या वेळेत जाळायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बा लायकन सुद्धा प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला अजिबात विसरूया श्रावणातील व्रत हे मनोकामना पूर्तीसाठी विशेष मानले जाते हे व्रत करताना अनेक जण निर्जल देखील करतात तर काही जण केवळ जल पिऊन व्रत करतात तसेच एक भक्त राहून देखील व्रत करता येत प्रत्येक जण आपल्या भक्तीनुसार जमेल तसे व्रत करतात अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो खूप कष्ट करतो जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल पण बऱ्याचदा काय होतं ना आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही आपण मेहनत तर करतो कष्ट तर करतो पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथी मिळत नाही आपल्या घरी पैसा तरी येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही जर वारंवार आपल्या घरामध्ये भांडणं होत असतील कल होत असतील आजारपण येत असेल मुलं खूप चिडचिड करतात हट्टीपणा करतात की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील नवरा बायकोचं पटत नसेल तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल तर या प्रकारच्या समस्या का निर्माण होतात तर त्या निर्माण होतात आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषामुळे जर तुम्हाला किंवा तुमच्या घराला नजर लागलेली असेल कुंडलीमध्ये राहू केतू शनी या ग्रहाचे दुष्प्रभाव असतील किंवा घरामध्ये वास्तुदोष असेल पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा अशा प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये निर्माण होतात आणि या काही विशेष तिथी आहेत या तिथीला जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे आपल्याला निश्चितच या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदत असते आता हा उपाय आपल्याला कधी करायचा तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलता ही प्राप्त होत असते त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजा ही करून घ्यायची तुळशी मातीचे ते दिवा लावून घ्यायचे धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायचे वातावरण प्रसन्न करून घ्यायचे त्याचबरोबर आपल्याला आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्या सुद्धा खोलायचे कारण आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता हिड्यापिडा दोष आहेत येतील आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचा आहे हा संपूर्ण उपाय आपण देवघरासमोर बसूनच करणार आहेत हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंतीही ही घ्यायची आहे कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात मातीची पंती ही पंचतत्वापासून बनलेली असते त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला मूढभर पिवळी मोहरी जी असते ती ठेवायची आहे आपल्याला काळी मोहरी ठेवता येणार नाही पिवळीच मोहरी ठेवायची जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे सहज तुम्हाला ही पिवळी मोहरी जी आहे ती भेटून जाणार आहे पिवळी मोहरी आपल्यामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता इडापिडा करणीबादा नजरबाधा दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानली जाते त्या पिवळी मोहरीवर आपल्याला दोन लवंगा ठेवायच्या ज्या लवंग आपण ठेवणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे त्या अखंड असावे कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या ज्याप्रमाणे लवंग आपल्या जीवनाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळायचं करत तसेच ह्या माता अतिशय प्रिय आहेत त्याचबरोबर आपल्याला त्या मातीच्या पंथीमध्ये पाच भीमसेच्या वड्या सुद्धा ठेवायच्यात मी प्रत्येक उपायामध्ये नेहमी सांगत असते की आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचे कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता इडापिडा ग्रहदोष वास्तुदोष पितृदोष दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो त्याचबरोबर आपल्याला एक छोटासा तुकडा दालचिनीचा सुद्धा ठेवायचा आहे वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं जातं की जर आपण सोमवारच्या दिवशी आपल्या घरामध्ये दालचिनी जाळली तर त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्य हे कायम टिकून राहतं आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंथीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आहे कापूर प्रज्वलित झाला की आपल्याला निरंतर महामृत्युंजय मंत्राचा जो भाग करायचा आहे आता महामृत्युंजय मंत्राचे जे शब्द आहेत ते अवघड आहेत जर तुम्हाला बोलणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे काही वेळा ही मातीची पंथी आपल्याला देवघरामध्येच ठेवायची आणि त्यानंतर हाचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा फिरवताना निरंतर आपल्याला महामृत्युंजय मंत्राचा जप हा करायचा आहे संपूर्ण घरामध्ये हा धूर फिरवून झाल्यानंतर आपल्याला आपल्या अप्ले मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन या मातीच्या पंतीला ठेवायचं आहे जेव्हा आपण कापूरसोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पन्नाकारात्मकता इडापिडा ग्रहदोष वास्तुदोष पितृदोष तर दूर होतोच होतो पण आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी आहे ती घरात न काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतात तर जेव्हा या मातीच्या पंथीमध्ये असणारा कापूस शांत होईल तर त्यामध्ये काही वस्तू असतील ज्या जळाल्या असतील काही नाही जळाले असेल तर त्या वस्तू आपल्या घरापासून लांब नेऊन आपल्याला टाकून द्यायच्या आहेत अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो श्रावणातील प्रत्येक सोमवारी करायचा हा उपाय केल्यामुळे आपलं सात दारिद्र्य नष्ट होणं आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा श्री शिवाय नमस्तोभ्यम हर हर महादेव